नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण हा अद्रक पिकामध्ये सुरुवातीच्या अवस्थेत जो पीळ आपल्याला दिसतो तर त्या पिळावर नियंत्रण आपण कसं करायला पाहिजे यावर आजचा व्हिडिओ हा सविस्तर बनवणार आहे. तर मी ॲग्रिकॉस Vaibhav Nanasaheb Salunke, B S C agriculture, Nextstep Agro Services, Loni Khurd. तर नेक्स्ट स्टेप शेती मित्र या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर आपण सर्वप्रथम हा पीळ रोग कशामुळे येतो किंवा हा रोग आहे का हा डिफिशियन्सी सिम्पटम्स आहे किंवा हा पानं गुंडाळणाऱ्या अळीचा अटॅक आहे. तर सर्वप्रथम पीळ हा पानं गुंडाळणाऱ्या अळीमुळे येतो किंवा कॅल्शियम आणि बोरांच्या कमतरतेमुळे येतो किंवा तुमचं जर बियाण्याला किंवा जमिनीमध्ये जर कुठला प्रॉब्लेम असेल तर त्यामुळे येऊ शकतो. जमिनीमधला जेणेकरून नत्राचे प्रमाण वाढणे यामुळे सुद्धा कधी कधी पीळ मारला जातो किंवा कॅल्शियम आणि बोरांची कमतरता यामुळे ही पीळ मारला जातो. तर सर्वप्रथम आपण या पिळाला उपचार म्हणून आपल्या एक एकरच्या अद्रक प्लॉटला पाचशे ग्रॅम झिंक आणि पाचशे ग्रॅम फेरस प्रति एकरी या प्रमाणात सोडणे. त्यानंतर तीन ते चार दिवसांनी कॅल्शियम पाचशे ग्रॅम आणि बोरान पाचशे ग्रॅम या प्रमाणामध्ये प्रति एकरी सोडणे. हे केल्यानंतर आपण आपल्या प्लॉटला दहा पन्नास सहा महाफीड या कंपनीचा हा ग्रेड प्रति एकरी तीन ते चार किलो सोडणे. हे झाल्यानंतर आपण स्प्रेमधून आपल्या त्याच अद्रकीच्या प्लॉटला ॲम्प्लिगो प्रति वीस लिटर पाण्यासाठी दहा एम एल, त्यासोबत आपल्याला मर्जर किंवा आपलं साफ पावडर प्रति वीस लिटर पाण्याला चाळीस ग्रॅम या प्रमाणामध्ये घ्यायचं आहे. आणि त्यासोबत आपल्याला बायोव्हिटा एक्स किंवा मायक्रोन्यूट्रिएंट सूक्ष्म अन्नद्रव्य आपल्याला पंचवीस ग्रॅम प्रति वीस लिटर पाण्यासाठी किंवा बायोव्हिटा चाळीस एम एल प्रति वीस लिटर पाण्यासाठी या प्रमाणामध्ये आपण सर्व डोस करा. शंभर टक्के आपला पीळ क्लिअर होईल. आणि शक्यतो आपल्या प्लॉटला जिबरलिक ॲसिड देणे टाळा, जेणेकरून प्लॉट आपला स्ट्रेसमध्ये जाणार नाही, करपा येणार नाही किंवा सड, कंदकूज आणि मर हे येणार नाही. तर ही काळजी घ्या. त्याचबरोबर ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस प्रति महिन्याला दोन दोन लिटर प्रति एकरी द्या. त्याचबरोबर व्हर्टिसिलियम, बिवेरिया आणि मेटारायझम ह्या व्ही बी एम तिन्ही एकत्र असलेल्या बुरशा, कीटनाशकच्या बुरशा आपण प्रति महिन्याला दोन लिटर प्रति एकरी द्या. त्याचबरोबर निमॅटोडसाठी आपण व्हर्टिसिलियम क्लॅमेडिस्पोरियम किंवा फॅसिलोमायसिस लिलॅसिनस नावाचा बॅक्टेरिया आपण आपल्या पिकाला प्रति महिन्याला दोन लिटर याप्रमाणे द्या. सर्व बॅक्टेरिया सोडण्याच्या मध्ये आपण सात दिवसांचं अंतर त्या ठिकाणी ठेवायचं आहे, याची शंभर टक्के शेतकऱ्यांनी काळजी घ्या. त्याचबरोबर आपल्या पिकामध्ये जर जास्तीचे फुटवे हवे असतील तर आपण आपल्या अद्रक पिकामध्ये प्रति वीस दिवसाला प्रति एकरी दोन गोण्या अठराशे चाळीस आणि दोन गोण्या सुपरच्या आणि त्यासोबत मायक्रोरायझल बायो फर्टिलायझर असं चार महिन्यांपर्यंत द्या. चार महिन्यानंतर आपण त्याचा डोस वेगळा घेऊ, ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल. आणि हे खतं दिल्यानंतर लगेच आपण वरतून डॉक्टर बॅक्टोज किट द्या किंवा फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया आणि मायक्रोरायझा कंपल्सरी द्या, शंभर टक्के फुटवे निघण्यास मदत होईल. जर डॉक्टर बॅक्टोज किट आपल्याला आपल्या परिसरात जर मिळाली नाही तर मी तुम्हाला ती माझ्याकडून तुम्हाला पोस्टाने पोहोच देईल, फक्त फोनपे पेमेंट करून तुमचं काम होऊन जाईल. तर व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्कीच Nextstep Agro या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, त्याचबरोबर फॉलो करा. दिलेल्या नंबरवर कॉल करून आपल्या अद्रक पिकातील टोमॅटो, मिरची, त्याचबरोबर सर्व भाजीपाला फळ पिकातील समस्येचं निराकरण करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.